नमस्कार. आज आपल्याकडं एक कुबेर पीएसआय साहेब आलेले आहे आणि ज्या मुलामुलींच्या लग्नाला येणार ज्या अडचणी आहेत त्यावर काय मार्ग काढावा, काय करावं, मुलांनी किती अपेक्षा करावी मुलीच्या बाबतीत, मुलींनी मुलाच्या संदर्भात किती अपेक्षा करावी, त्या संदर्भात ते सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि लग्न जमल्याच्या नंतर एक कुणाला मुलाच्या पालकांनी, मुलीच्या पालकांनी समजून कसं घ्यावं आणि त्यांचा प्रपंच कसा आनंदात जाईल यासाठी ते आपल्याला मार्गदर्शनपर दोन शब्द बोलणार आहे. फार बिझी शेड्यूल असतं, पीएसआय म्हणल्यावर आपल्याला माहीतच आहे. पण आता ते रिटायर झाले, त्यांच्या जीवनात त्यांनी चांगली सेवा दिली, पण रिटायरमेंटलाही त्यांना असं वाटलं का सोनू साहेब तुम्ही एवढे मेळावे घेतात, लोकांना फोटो बायोडाटे दाखवतात, एवढी मेहनत घेतात, सकाळी 10 वाजेपासून संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत तुमचं कार्य सातत्यानं चालू असतं. हा एवढं करूनही लग्न जे जितके जमायला पाहिजे तितके जमत नाही आणि मुलामुली कॉम्प्रोमाइज करत नाही, तर त्याबद्दल मी थोडंसं मार्गदर्शन केलं तर चालेल का? तर त्यांना सांगितलं, म्हणलं तुम्ही या, मार्गदर्शन करा. ज्यांना तुमचं मार्गदर्शन योग्य वाटलं ते निश्चित त्यांच्या जीवनामध्ये ते सुधारणा करतील आणि त्यांचा अनुरूप जोडीदार ते निश्चित निवडतील. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू, कारण त्यांनी ते जीवनामध्ये अनुभवलेलं आहे. कारण पोलीस स्टेशनमध्ये ज्या काही केसेस येतात, नवरा बायकोचे वाद हे कशामुळं होतात, पैसा अडका मागणी, ह्या सर्व समस्याला काहीतरी मार्ग असावा आणि कोणता मार्ग आहे, काय करायला पाहिजे ते आपल्याला सांगतील. तुमचा परिचय द्या एकदा.
सगळ्यात पहिला माझा परिचय काकासाहेब एकनाथ कुबेर, मी रिटायर पीएसआय. औरंगाबाद शहरा, संभाजीनगर शहरामध्येच माझी पूर्ण सर्व्हिस झालेली आहे.
हां हां
परंतु माझा असा अनुभव आहे की पार्थ ग्रुपमध्ये सोनवणे साहेबाकडं भरपूर लोकांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे किंवा नोंदणी केलेली आहे. त्यांनी स्वतःनी स्वखर्चाने मेळावे घेतलेले आहेत मराठा, सकल मराठा समाजासाठी, मुला मुलींसाठी, जेणेकरून संबंध जुळतील किंवा सोयरीक जमेल या नाते या विचाराने. परंतु मी बरेच त्यांच्या ग्रुपला ॲड आहे आणि मी बऱ्याचशा वेळेस बघतो की असे काही मुलाचे वडील किंवा मुलीचे वडील हे प्रत्यक्षात एकमेकाशिवाय एकमेकाच्या संपर्कामध्ये फोन स्वतःहून करत नाही आणि जोपर्यंत तुम्ही एकमेकाचा संपर्क करत नाही तोपर्यंत सोयरिकेला किंवा नातंसंबंध जुळण्यासाठी पुढील पावलं उचलल्या जात नाही. तर त्यासाठी मुलाच्या वडिलांनी जर पुढाकार घेतला असेल तर मुलीच्या वडिलांनी त्याच्यामध्ये कमीपणा समजू नये. एखादा मुलगा हा पुण्यासारख्या ठिकाणी, बँगलोरसारख्या ठिकाणी किंवा शहरामध्ये उद्योग करतो किंवा स्वतःचा व्यवसाय करतो किंवा नोकरी करतो, तर 8 ते 10 लाखाचं त्याला जर पॅकेज आहे, तर समोरच्या मुलीच्या वडील एखादा श्रीमंत असेल आणि त्याला जर होऊन त्यांनी फोन केला असेल तर त्यांनी प्रतिसाद देणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आजकाल ही काळाची गरज आहे. सकल मराठा समाजामध्ये मुलीचे प्रमाण हे नगण्य असल्यामुळे आणि मुलाचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यामुळे कधीकधी मुलीच्या वडिलाच्या सुद्धा काही अपेक्षा आहेत, पण प्रत्यक्षात जर समंजसपणा दोघांनी जरी घेतला किंवा मुलीच्या वडिलांनी किंवा मुलाच्या वडिलांनी, आणि मुलगा आजकाल असं आहे की पुण्यासारख्या ठिकाणी राहायला 8 ते 10 लाख रुपयाचं पॅकेज असेल तर त्यामध्ये तो जर व्यवस्थित राहत असेल तर मुलीच्या वडिलांनी त्याला ॲप्रोल करायला किंवा त्याला त्याच्या म्हणजे स्वतःहून फोन करायला काहीच हरकत नाही. पण माझ्या तरी ऐकण्यामध्ये असं नाही आलं आजपर्यंत की बाबा मुलीच्या वडिलांनी प्रत्यक्षात मुलाच्या वडिलाशी संपर्क केला म्हणून. स्वतः बायोडाटे टाकण्यासाठी त्यांच्याकडे देतात, बायोडाटे हे रोज टाकल्यात येतात. अन्य ग्रुप आहे काही प्रायव्हेट, त्या ग्रुपमध्ये मी पण बघतो की जे मुलीचे बायोडाटे टाकतात, पण फोन केला असं माझ्या ऐकण्यात नाही. असं होता कामा नये आणि शक्यतो करू नये. कारण मी पोलीसमध्ये सेवा दिलेली आहे 36 वर्ष. त्या पिरियडमध्ये मी भरपूर अनुभव पाहिलेले आहेत की लग्न संबंध झाल्यानंतर, लग्न जुळल्यानंतरसुद्धा बरेचसे प्रॉब्लेम येतात. त्यावेळेस हे वयाच्या अंतरामुळे सुद्धा हे प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळं स्वतःहून मुलीच्या वडिलांनी म्हणा किंवा मुलाच्या वडिलांनी म्हणा, जास्त प्रॉपर्टीची किंवा त्याच्या मागच्या भूमिकेची जास्त विचार न करता सोयरपण कसं जमेल याच्यावर भर द्यायला पाहिजे. आणि जास्तीत जास्त हे लोकांनी, मुलीच्या वडिलांनी सुद्धा हे समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही प्रत्येक वेळेस प्रॉपर्टीचा जर विचार करसाल, आता तो जर समजा 2 वर्षापूर्वी एखाद्या क्षेत्रामध्ये लागला, त्याला पगार किती असू शकतो? 8 ते 10 लाख. मग तो 2 वर्षात, 3 वर्षामध्ये त्याची तुम्ही प्रॉपर्टी विचारता तर तो किती प्रॉपर्टी करेल? त्याच्याकडची जी प्रॉपर्टी म्हणजे ही आई वडिलाची हयात असलेली किंवा वडिलोपार्जित जी प्रॉपर्टी आहे तीच प्रॉपर्टी त्याच्याकडे तुम्हाला भेटेल. तो 2 वर्षात किती प्रॉपर्टी कमवणार आहे? मग त्याच्यासाठी त्याच्या वडिलाकडं 2 एकर, 3 एकर, 4 एकर जमीन आहे. आजकाल कुठल्याही क्षेत्रामध्ये गेले आणि कुठल्याही एरियामध्ये गेले संभाजीनगराच्या परिसरामध्ये तर 40 ते 50 लाख रुपये एकरशिवाय जमिनीचा भाव नाही. आणि तुमच्याकडं मुलगी असेल तर तुम्ही जर मोठी अपेक्षा करत असाल तर तुमच्याकडं सुद्धा 2 मुलं आहे, तर तुमच्याकडं 10 एकर जमीन आहे, तर ती त्याला त्या 2 मुलाला किती विभागणी होईल? 5-5 एकर होईल. 5 वर्षानंतर त्याला 2 मुलं झाले तर त्याला सुद्धा ती 2.5-2.5 एकर येणार आहे. मग हा सुद्धा तुम्ही विचार करायला पाहिजे.
की जेणेकरून आपल्या मुलीला 2 एकर, 3 एकर जमीन आली संभाजीनगर शहराच्या क्षेत्रामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आजकाल ही काळाची गरज आहे. त्यानुसार त्यांनी जर 8-10 लाखाची तो जर वर्षाला नोकरी करतो, पॅकेज त्याला तेवढं आहे, तर त्या हिशोबानं त्याची प्रॉपर्टी, तो राहणीमान, त्याचं हे दोघाचं जर यांनी जर असेल, मुलगी सर्व्हिसला जर असेल, तर त्याच्यामध्ये विचार करायला काहीच हरकत नाही. पण तुमची अपेक्षा अशी आहे की बा मुलीच्या मुलीकडचे की बाबा त्याला 20 लाखाचं पॅकेज पाहिजे, 15 लाखाचं पॅकेज पाहिजे, त्याला स्वतःचं घरदार पाहिजे. पुण्यासारख्या ठिकाणी तो 2 वर्षात लागल्यानंतर काय घर घेऊ शकेल? तो घेऊ शकत नाही. आज शहरामध्ये त्याच्या वडिलाची जर 1.5 कोटी, 1 कोटीचं जर घर आहे, 20 बाय 30च्या प्लॉटची किंमत आज मयूर पार्क सारख्या ठिकाणी 30 लाख रुपये आणि घर बनवण्यासाठी त्याला 20 लाख लागते, म्हणजे 50 ते 60 लाखाचं त्या मुलाचं घर आहे, म्हणजेच त्याच्या वडिलाचं घर आहे. पण तो पुण्याला जर जॉब करतोय, औरंगाबाद शहरात इंजिनिअरिंगचा जॉब करतो, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि गरजवंत माणूसच ही नोकरी करतो. ज्याच्याकडं 30, 40, 50 एकर शेती, त्यांचे मुलं शक्यतो जॉब करत नाही. ही शेंद्रा MIDCमधील कुंभेफळ, करमाळ, लाडसावंगी, ह्या फुलंब्री, बिडकीन ह्या भागातील ज्याला 25-30 एकर जमीन आहे, तो नोकरीला पात्र नाही, तो नोकरी करत नाही त्यांची मुलं. आणि तुम्ही त्या दृष्टिकोनातून पाहत असाल तर ते शक्य नाही. जो सर्वसामान्य कुटुंबातला विद्यार्थी आहे, मुलगा आहे, त्याची इंजिनिअरिंग झालेली आहे, तो जॉब करतो 25, 30, 40 हजारावर, ही खूप मोठी गोष्ट आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला त्या क्षेत्राच्या ऐवजी, जमिनीच्या ऐवजी तुम्हाला ते 2, 2.5, 3 एकर आणि हे क्षेत्र तुम्हाला निवडावं लागेल. तो नोकरी करतो तो तर साधारण कुटुंबामधलाच विद्यार्थी नोकरी करतो. 30-40 एकरवाला नोकरी करत नाही, तो रात्री 2 वाजता घरी येतो. ही आजची कंडिशन आहे आणि हयात आहे, आम्ही बघतोय.
ते डुलत.
हां, कुंभेफळ, शेंद्रा MIDC, Bidkin MIDC, Paithan MIDC, इकडं फुलंब्री, हे ज्या सर्कलमध्ये ज्याला 40, 30, 20 एकराच्या, 10 एकराच्या पुढं जो आहे तो नोकरी करत नाही. तो डायरेक्ट म्हणतो माझ्याकडं जमीन आहे, मी जमिनीच्या हिशोबानं तो शिक्षणच करत नाहीत, नोकरी कुठून करणार आहे? तर त्याच्यासाठी नोकरीवाला जर तुम्हाला मुलीसाठी वर पाहिजे असेल तर शक्यतो तुम्ही 2, 3, 4 एकर आणि तोच त्या क्षेत्रामध्ये नोकरी करणाराच विद्यार्थी राहतो. तो जास्त त्याच्याकडं क्षेत्र आहे, तो नोकरी करणारा भेटणार नाही आणि भेटतही नाही. मी स्वतः अनुभवलेलं आहे.
आई-वडिलाच्या बाबतीत काय?
तरी आई-वडिलांनी ह्या गोष्टीचा थोडा स्वतः विचार करायला पाहिजे, वयाचा विचार करायला पाहिजे, आपल्या स्वतःची, माझ्या मुलीचा, मुलाचा, कुटुंबाचा, त्याचं राहणीमान. औरंगाबाद शहरामध्ये 20 बाय 30चं जरी घर असेल तरी आज त्या घराची प्रॉपर्टी म्हणजे त्याची 50 ते 60 लाखाची प्रॉपर्टी आहे. आणि औरंगाबाद संभाजीनगरमध्ये जर त्याची जर घरं असेल किंवा त्याची 2-3 एकर जरी शेती असेल तर ती 2-3 एकर शेती म्हणजे आज ती 1 ते 1.5 कोटीची शेती आहे. मग तुम्हाला काय पाहिजे? तरी तुमच्या अपेक्षा जास्त असेल तर याच्यावर आम्ही बोलू शकत नाही.
बरं, आई-वडिलांच्या बाबतीत काय आहे? मुला-मुलीच्या आई-वडिलांनी सोबत.
आई-वडिलांनी, मुलीच्या आई-वडिलांनी हेच आहे की 2-3 एकर शेती असेल आणि जॉब करत असेल तर सोयरीक जमवायला त्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यायला पाहिजे. पण माझ्या तरी ऐकण्यात नाही की बुवा मुलीच्या वडिलांनी फोन केला की बा तुम्ही असं असं आहे, बा तुमचा मुलगा पुण्याला जॉब करतोय किंवा कुठंतरी नोकरीला आहे, त्यासाठी आम्ही तुम्हाला फोन केला, असं माझ्या ऐकण्यात नाही.
बरं, अजून एक मला आता जे अनुभवाला येतं आहे, समजा वधूवर सूचक केंद्र चालवताना बऱ्याच मुली पुण्यामध्ये मुलं-मुली जॉब करतात, त्यांना अपेक्षा असते का सासू-सासरे जवळ नसावे. आता त्याबद्दल तुमचं काय मत आहे, म्हणजे का नसा?
तर सासू सासरे जवळ नसावे ही त्यांची म्हणजे मानसिकता अशी आहे की तिच्या वडिलांनी, तिच्या वडिलांनी हा विचार करायला पाहिजे पहिलं, सगळ्यात पहिले की बुवा तुम्हाला एक मुलगा आहे आणि तुमच्या मुलांनी जर उद्या तुमच्या मुलांनी किंवा तुमच्या सुनेनी म्हणलं की बा तुमचे आईवडील माझ्याजवळ नको, तर त्यावेळेस ती प्रतिक्रिया त्यांनी तिच्या मुलीला समजून सांगायला पाहिजे की बाबा हे असं नाही, 4 दिवस 8 दिवस सासू सासरे आले आणि राहिले म्हणजे काही तो मग तो एक मुलगा आहे तर त्यांनी कोणाकडे जायचं?
हां. हां. नाही, 8-4 दिवस नाही, 8-4 दिवस काही नसतं, पण कायमस्वरूपी
हो, 4-8 दिवस राहू शकते, कायमस्वरूपी तर राहत नाही कोणी, पुण्यासारख्या ठिकाणी राहू शकत नाही.
आणि आणि राहायला नाही पाहिजे का पाहिजे?
राहायला पाहिजे, 4-8 दिवस राहायला पाहिजे. ज्यांनी त्यांचा ते उद्योग शेती वगैरे असेल तर शेती करतील.
बरोबर आहे.
औरंगाबाद संभाजीनगर सारख्या ठिकाणी घर ती तर औरंगाबादला राहतील, पण एक पाहुणे म्हणून समजा 4 दिवस तुमच्याकडे आले तर तेवढं जर तुम्ही जर नाही करू शकत तर मग ही वडिलाची, आई वडिलाची मुलीवर हे किंवा मुलावर हे संस्कार राहण्यासाठी सकल मराठा समाजासाठी हे प्राधान्य पाहिजेच, जेणेकरून मुला मुलींनी किंवा सुनेने सुद्धा थोड्या वेळ थोड्या दिवस त्यांना बघायलाच पाहिजे.
हं. बरोबर आहे. बरोबर. सरांचं जे मत आहे म्हणजे जे मुलं-मुली पुण्यामध्ये जॉब करतात आणि त्या आईवडिलांना पण अपेक्षा असते मुलाच्या पण का आपण लेका सुनाकडं जावं, राहावं. 4 दिवस, 2 दिवस, 8 दिवस अवश्य जावं, अवश्य भेट द्यावी आणि परत आपल्या आपण जिथं राहतो तिथं यावं.
बिलकुल बिलकुल.
कारण कसं आहे, कायमस्वरूपी राहायला दुमत नाही, पण दोघंही नोकरी करणारे असतात आणि मग त्यांच्याकडनं ज्या आईवडिलाच्या ज्या अपेक्षा असतात सेवा करण्याच्या बाबतीत, ती सेवा त्यांच्याकडनं पूर्ण होत नाही, कारण ड्युटीमुळं त्या त्यांची सेवा करू शकत नाही. मग त्या आईवडिलाला कुठंतरी मन दुखावलं जातं का आपण यांच्यासाठी एवढं घर बांधलं, गाडी घेतली, शिक्षण केलं, मुलासाठी एवढं केलं आणि एवढं करून आता सून आम्हाला विचारत नाही. विचारत नाही असं नसतंच, पण त्यांचा वेळ नसतो.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
वेळ नसतो हवी, ते तुमचे एवढं नाही वेळ देऊ शकत.
हां, वेळेअभावीच त्या करतात. हां, मग त्याच्यामुळं पालकांनी सणावाराला, बड्डेला जावं यावं आणि आपल्या आपण जिथं राहतो तिथं आनंद घ्यावा.
हो, बस बस बस. आपलं जिथं आहे ते द्यावं. पण ज्यावेळेस तुमची सुखादुखाची गरज पडेल त्यावेळेस ते तुम्हाला येतील ना, तुमच्या जवळ येतील ना, असं थोडीच आहे.
येत येतात, येतात, येतात.
हे बरोबर येतात ना, असं थोडीच आहे.
हां, असतं. तर अशा आपले PSI साहेबांनी त्यांचं मत व्यक्त केलं. ज्यांना त्यांचं हे विचार आवडले त्यांनी कमेंट करून सांगा का खरंच मुलाच्या पालकांनी, मुलीच्या पालकांनी कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे, तरच लग्न जमेल. आणि राहिला दुसरा मुद्दा, लग्न जमल्याच्या नंतर टिकण्यासाठी मुलाच्या पालकांनी, मुलीच्या पालकांनी दोघांनी त्यांच्यामध्ये इंटरफेअर करून समंजसपणा घ्यावा आणि समंजसपणा घेतला तर लग्न टिकतात.
समंजसपणाची भूमिका घ्यायलाच पाहिजे.
राहिला प्रश्न राहण्याचा, प्रत्येकाला आईवडील असतात, जसे मुलीच्या पालकांना आहे, मुलाच्या पालकांची अपेक्षा असते. तर सणावाराला निमित्तानं जावं यावं राहावं, तुमचं प्रेम हे कायमस्वरूपी असावं, कारण आईवडिलाचा आशीर्वाद हा मुलांवर मुलींवर पाहिजेच. पण कुठंतरी त्यांच्या ड्युटीचा त्याचा विचार करून प्रत्येक पालकांनी आपला विचार करायला पाहिजे का आपल्यामुळं त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या प्रगतीला अडथळा येऊ नये म्हणून आपण किती दिवस राहावं आणि आपल्या परत आपल्या घरी यावे, येऊन आपला जे नित्यनेम क्रम आहे ते चालू ठेवावा. कारण कायमस्वरूपी जर तुम्हाला प्रेम जर टिकायचं असेल तर तुम्ही कधीमध्ये गेले आले तर खूप आनंद असतो आणि कायमस्वरूपी तुम्ही राहिले तर त्यांच्याकडनं सेवा होत नाही आणि सेवा नाही झाली तर साहजिक मन दुखावलं जातं. म्हणून PSI साहेबाचं म्हणणं आहे, तुम्ही आयुष्यभर ज्या ठिकाणी राहिले त्याच ठिकाणी तुम्ही राहा, कारण तुमचं तिला मित्रपरिवार, तुमचं सगळं सर्कल असतं आणि तुम्हाला त्यात आनंद असतो. आता नवीन ठिकाणी पुण्यासारख्या ठिकाणी खेड्यातले पालक किंवा जसे संभाजीनगरचे जाऊन बसले तर त्यांचं कोणी सर्कल नसतं आणि त्यांना वाटतं की यांनी आमच्याच पुढं पुढं करावं, तर ते आजकालच्या मुलीकडे ते शक्य नसतं. म्हणून साहेबाचं म्हणणं आहे हां, तर त्यांनी आहे त्या ठिकाणी राहावं, सणावाराला जावं, असंच मत आहे ना तुमचं?
सोयरिकीला हा, बिलकुल.
आता तुमच्या मुलाच्या बाबतीत तुम्ही कायमस्वरूपी राहणार का कसं राहणार?
हो. नाही नाही नाही, कायमस्वरूपी नाही राहणार. बस भेट देणार, उभ्या उभ्या जाणार, त्याला भेटून येणार, काय चाललं काय नाही, बस त्यांनाही तेवढंच घ्यायचं आणि वापस यायचं आपल्या आपल्या ठिकाणावर.
सणावाराला बड्डे 2 दिवस राहणार, आनंद घेणार. हां, त्यांनाही त्यांचं स्वातंत्र्य दिलंच पाहिजे.
हो, त्यांना सुद्धा बोलून घ्यायचं आपण सुट्टीमध्ये, तुम्ही या 2-4 दिवस इथं राहा, 2 दिवस आणि चालले जा बाबा.
हां, म्हणजे काय होतं, तरुणपणात प्रत्येकाला थोडं स्वातंत्र्य हवं असतं, ते त्यांना मिळालंच पाहिजे.
बरोबर आहे.
तर चला, ज्यांना कुबेर साहेबांचे विचार आवडले त्यांनी कमेंट करून सांगा आणि नक्कीच मला खात्री आहे तुम्ही यातून सुधारणा करणार आणि कॉम्प्रोमाइज करून मुलामुलींचे लग्न जमेल. चला तर आपण परत असाच नवनवीन व्हिडिओद्वारे भेटत राहू. आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे मार्गदर्शनपर व्हिडिओ बघत राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.